नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. पेन्शनधारकांना मिळणार आता पूर्ण पेन्शन. उच्च न्यायालयात काही पेन्शनधारकांनी याचिका दाखल केली होती. त्यावर निर्णय देताना न्यायालयाने पेन्शनधारकांच्या बाजूने निर्णय दिला आहे. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. पंधरा वर्ष पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असल्याने न्यायालयाने निर्णय देत अकरा वर्ष तीन महिन्यानंतरची कम्युटेशनची वसुली त्वरित थांबवण्याचे आदेश शासनाला दिले आहेत. अकरा वर्ष तीन महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. सर्व जिल्हा कोषागार लेखाधिकारी, सहाय्यक कोषागार अधिकारी यांना पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी आणि पुढील आदेश येईपर्यंत निर्णय लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे कोणत्याही पेन्शनधारकांना पेन्शनमधून कपात करता येणार नाही. या नियमामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत. मासिक पेन्शनमधील कपात बंद होणार आहे आणि पेन्शनमध्ये वाढ देखील होणार आहे. अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्याने पूर्ण पेन्शन कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.